एक हरहुन्नरी आणि उद्यमशील व्यक्तिमत्व सौ चारुशिला श्रीकांत कांबळे. लक्ष्मी तू, सरस्वती तू, दुर्गा तू, चंडिका तू, यशस्विनी तू, उद्योगिनी तू. शब्दशः खरे करून दाखवणारे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे सौ चारुशिला श्रीकांत कांबळे. सौ चारुशिला कांबळे यांचे आई वडील दोघेही शिक्षक. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये श्रीकांत कांबळे यांच्याबरोबर विवाह झाल्यानंतर पुण्याजवळील सासवड येथे पुढील आयुष्य सुरू केले. सतत काहीतरी नाविन्यपूर्ण आणि आव्हानात्मक करण्याच्या स्वभावामुळे अनेक निरनिराळे उपक्रम, व्यवसाय त्यांनी जोपासले. लग्नानंतर राहिलेले एम कॉमपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. साधारणपणे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये म्हणजेच लग्न झाल्यानंतर तीन वर्षातच श्रद्धा मसाला सुपारी या नावाने सुपारी व्यवसाय सुरू केला आणि महाराष्ट्रभर नावारूपाला आणला. व्यावसायिक अनुभवातून त्यांनी प्रथम यशस्वी भव हे पुस्तक नोव्हेंबर दोन हजार चारमध्ये प्रकाशित केले. अनेक छोट्या छोट्या उद्योगांचा तपशील अत्यंत माहितीपूर्ण स्वरूपात त्यांनी विशद केला. लेखनाच्या आवडीमुळे साहित्यिक लेखन, सकाळ आणि ॲग्रोवन यासारख्या प्रतिष्ठित दैनिकांमध्ये आध्यात्मिक आणि व्यावसायिक लेखन केले. सामाजिक स्तरावर सुद्धा याची दखल घेतली गेली. सासवडच्या नामदेव शिंपी समाजातर्फे यशस्वी उद्योजिका म्हणून माननीय अविनाश धर्माधिकारी यांच्या हस्ते सत्कारही केला गेला. तसेच खादी ग्रामोद्योग मंडळ मुंबई यांनी योग्य ती दखल घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट युनिट म्हणून दिल्ली दरबारी विज्ञान भवन येथे ऑक्टोबर दोन हजार तीनमध्ये गौरव केला गेला. ज्योतिष्य आणि वास्तू याचा अभ्यास दोन हजार एकमध्ये सुरू केला. आदिशक्ती गुरुकुल सल्ला व मार्गदर्शन केंद्र दोन हजार दहापासून सुरू केले. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, हिलिंग, रेकी, टेरो कार्ड, अंकशास्त्र, मोबाईल न्यूमरोलॉजी या सर्व विषयांच्या कार्यशाळा ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जातात. आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी सौ चारुशिला कांबळे यांचे मार्गदर्शन घेतले आहे. त्यांची आजपर्यंत एकूण नऊ पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. चारू मनीष काव्यसंग्रह, यशस्वी भव, प्रगती प्रकाशन पुणे. ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्योग व्यवसाय, मिटकॉन प्रकाशन पुणे. महिला उद्योजिका एक राष्ट्रनिर्माती, सकाळ प्रकाशन पुणे. वास्तुशास्त्र फक्त विज्ञानच, चंद्रवल्लभ प्रकाशन पुणे. अशक्य ते शक्य करतील स्वामी, चंद्रवल्लभ प्रकाशन पुणे. रेकी एक महाशक्ती, level one two three, Adishakti publication Saswad. अंकशास्त्र आणि मोबाईल न्यूमरोलॉजी, आदिशक्ती पब्लिकेशन सासवड. विश्व आकर्षण अर्थात law of attraction, Adishakti publication Saswad.
सासवडमध्ये ज्योतिषशास्त्राची चळवळ आणि या शास्त्रातील निरनिराळ्या क्षेत्रांची माहिती व्हावी म्हणून प्रथमच राज्यस्तरीय ज्योतिष अधिवेशन सुद्धा आयोजित करीत आहे. जे जे मला ठावे ते ते इतरांशी सांगावे, सर्वांगीण माहिती इतरांना व्हावी या जाणीवेपोटी अनेकदा मोफत व्याख्याने, मोफत चर्चासत्रे घेतली. साधारणपणे गेल्या दहा वर्षापासून अंकशास्त्रातील मोबाईल न्यूमरोलॉजी या विषयाचा अभ्यास केला. म्हणूनच अंकशास्त्र आणि मोबाईल न्यूमरोलॉजी हे पुस्तक प्रकाशित होत आहे. भाग्यकारक मोबाईल नंबर आपण घेतल्यास कशी प्रगती होऊ शकते याचे सविस्तर विवेचन या पुस्तकामध्ये आहे. त्याचप्रमाणे दुसरे पुस्तक विश्व आकर्षण अर्थात लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच आपल्या शरीरातील शक्ती, मानसिक ताकद ही जर सकारात्मक पद्धतीने वापरली तर उत्तम प्रगती होते ह्याची प्रचिती हे पुस्तक अभ्यासताना येते. ज्योतिषशास्त्र व वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, टॅरो कार्ड हे सर्व विषय विज्ञानावर कशा पद्धतीने आधारित आहेत हे ते सांगण्याचा प्रयत्न सतत करत असतात. तसेच यूट्यूबच्या माध्यमातून आदिशक्ती गुरुकुल ज्योतिष संशोधन केंद्र सासवड यांच्या माध्यमातून सुद्धा अनेक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्यामुळेच आज ज्योतिषाचार्य सौ चारुशिला कांबळे यांनी सासवड येथे पाच मे दोन हजार चोवीस रोजी एक ज्योतिष अधिवेशन घेतले आहे. आपणा सर्वांच्या शुभेच्छा आणि सहकार्यामुळेच हे शक्य झाले आहे. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.